नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील. आणि आता आपण एक चार पत्र प्रकाशित करत आहोत आणि येडपाट अधिकाऱ्यांनी येडपाट उत्तरं दिलेले आहेत. ते भ्रष्ट अधिकारी आहेत, लाच खातात आणि जनतेला सांगतात उद्या या, परवा या. हे एक मोठं टोळकं चालवतात पैसे कमवण्यासाठी. गोरगरीब जनतेचं ह्यांना काहीही पडलेलं नाही. प्रत्येकानं हा व्हिडिओ ऐकायचा, शेअर करायचा. वाहतूक व्यवस्थेविषयी RTO कसे फसवतात ह्याविषयी, आजचे कायदे काय आहेत, कायदे का पाळत नाहीत आणि हे ऑपरेट कसं केलं जातं, ह्या सिस्टमवरचे तुम्हाला व्हिडिओ ऐकायला मिळतात. हे much vale mokashi यूट्यूबचं, त्याच्यामुळे तुम्ही प्रत्येकानं हे व्हिडिओ ऐकायचे आणि प्रत्येकानं शेअर करायचे. पूर्ण व्हिडिओ पाहत जावा, बघत जावा, ऐकत जावा आणि शेअरही करत जावा. तर आपली वाहनं किंवा आपल्याला कसा त्रास होतो आणि त्यातून कसं आपण बचायचं आणि काम कसं चाललेलं असतंय. तर आपण अंधेरी RTOला 3 अर्ज केलेले होते, त्यातले एक पहिलं पत्र आपण प्रकाशित केले, आपण मुख्यमंत्री तक्रारीच केलेली आहे. त्या पत्रात आपण विचारलेलं होतं त्यांना, पकडलेली तुमच्याकडे वाहनं किती आहेत, तर त्यांनी काय नाही म्हणून सांगितलेलं होतं आणि जवळजवळ 150 एक वाहनं त्यांच्याकडे आहेत, ते आपण तक्रार केलेली आहे. आज अंधेरी RTOची 2 पत्रं आपणाला मिळालेली आहेत. त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे, आपण त्यांना डेटा मागितलेला होता की मूळ नोंदणी दिनांकापासून 15 वर्षाची तुमच्याकडे रिक्षा, टॅक्सी वगैरे अशी सार्वजनिक वाहतुकीतली वाहनं किती आहेत आणि खाजगी संवर्गातली वाहनं किती आहेत 20 वर्षाच्या पुढची. हा स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये जाणार आहेत आणि ह्यांना काहीसुद्धा तकलीफ घ्यायला नको, जनतेला काही न्याय द्यायला नको आणि बिनधास्तपणे काहीही उत्तर देतात. आणि वरीलप्रमाणे की हे कायदे शिकवतात, लाच घेताना मात्र ह्यांच्याकडे स्पेशल चोपडे असतात, त्यांचे असिस्टंट असतात आणि ते कुठलाही पेपरची तिथं नोंद केली जाते आणि पैसे मिळून घेतले जातात, 1000, 2000 आणि 70-1 हजार इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी घेऊन जातो. हे तितकं सत्य आहे. तर अंधेरी RTOनं आपणाला दोन्हीही पत्र बंडल दिलेले आहेत. म्हणजे पहिलं एक दिलेलं होतं ते स्क्रॅपिंगच्या बद्दल आणि पुन्हा एक आपण त्यांना 31 मार्चपर्यंत आपल्या तीनचाकी रिक्षा वगैरे किती आहेत तुमच्या कार्यालयात आणि ते स्टेटस वगैरे मागितले होते, हे बंडल उत्तर दिलेलं आहे. आता तुम्ही मला हे पत्र बी दावायला खरं वाचतंय की हे वाटतंय. आता काय आता ह्यांना बोलणार आहे आपण, काय फालतू उत्तरं देत असतात हे आणि गोरगरिबांना लुटायचं काम हे मात्र करत असतात. ही दोन पत्र अंधेरी RTOची एकदम फालतू दिलेली आहेत, त्यांना काहीही पडलेलं नाही आणि स्क्रॅपिंग ॲक्टमुळं गोरगरिबांची वाहनं तुटणार आहेत, अनेक समस्या निर्माण होतात आणि गोरगरिबांचं वाटोळं करतात हे. त्यानंतर आपणाला दुसरी दोन पत्र आज आलेली आहेत, ते म्हणजे सिंधुदुर्ग RTOची, ओरसला आहे ते RTO कार्यालय, तालुका कुडाळ आहे त्यांचा. आणि त्यांनीही अशा पद्धतीनंच काहीही न करता डोळे झाकपणे ही पत्र अशी लिहिलेली आहेत, दोन पत्र. ह्यांना आपण माहिती अशा पद्धतीचं डेटा पद्धतीनं काम होतं आणि ह्यांच्याकडनं माहिती मागितली होती. सरळ सरळ कायदे शिकवतात आणि आमच्याकडं मोठा माहिती विस्तृत स्वरूपाची आहे. आणि आता तुम्ही अनेक प्रश्न अशी माहिती मागितलेली, अनेक विषयांची मागितलेली, ही पळवापळवीची उत्तरं आहेत. परंतु ह्या सिंधुदुर्ग RTOची सुद्धा आता तिकडं आपण कायदेशीर तक्रार करू, त्यांच्या पाठीमागं हात धुवून लागू. अंधेरी RTOच्या पाठीमागं तर आपण हातच धुवून लागू, कारण हे लाचखोर अधिकारी आहेत, ह्यांना काय भ्यायचं आहे तेव्हा? गोरगरिबांनी थेट कामं करा. RTOची फेसलेस सेवा झालेली आहे, पेपरलेस सेवा झालेली आहे. RTOला न जाता तुमची कामं होतात. कुठल्या गुरुला बिरुला काही कुणाला भेटायचं नाही. परिवहन विभागाच्या साईटला जायचं, तुमची लायसन रिन्यू करायची. आणि आता दंड तरी एवढे मोठे वाढलेले आहेत, एका शब्दानं बोलत नाहीत. हे शटिंग करणारे लोक आहेत आणि ह्यांना पैसा हवा असतो, त्याच्यामुळं ह्यांना गोरगरिबांचं काहीही पडलेलं नाही, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि सिंधुदुर्गची RTOने दिलेली ही दोन पत्रंसुद्धा पूर्ण बंडल आहेत, अगदी दिशाभूल करणारी आहेत, गोरगरिबांना फसवणारी आहेत. आणि त्यांनीही राजाराम बापू पाटील रिक्षा संघटनेच्या अध्यक्षालाही उत्तरं दिलेत. आणि मग त्यांचा आपण योग्य वेळ येतात त्यांचा आपण भांडं फोडू ना. अंधेरी RTOने बी दोन दिलेत, म्हणजे ह्या अंधेरी RTOचे तिन्ही पत्र बंडल आहेत. काहीसुद्धा त्यांनी त्याच्यात अर्थ नाही. मी त्यांना अपील विपील काय केलेलं नाही, पण योग्य वेळ येता आपण ते बघून घेऊ आणि मग ह्यांना कसं कामाला लावायचं ते बघू. लागून जात कामाला. 10-20 अधिकारी सस्पेंड झाले तरी चालतील आणि होणं ही काळाची गरज आहे, कारण ह्यांना कोण जा विचारणार नाही. ते गुरु लोकन हे पेपर मेजून सह्या करतात हे अधिकारी. अंधेरी RTO असून द्या, सगळ्याच RTOमध्ये स्पेशल चोपडे असतात ह्यांचे. प्रत्येक इन्स्पेक्टर दर्जाच्या अधिकाऱ्याचे असिस्टंट आहेत, असिस्टंट प्रत्येकाच्या चोपडे असतात. त्या असिस्टंटकडं तुमचं काम झालं की पेपर द्यावे लागतात आणि ह्यांना पैसा हवा आहे. अशा दोषी अधिकाऱ्यांच्यावरती तर कारवाई ही 100% होणार. अधिकारी सस्पेंड झाले तरी काहीही हरकत नाही. प्रामाणिक अधिकाऱ्यांची नवीन भरती होईल फील्ड ऑफिसरची, हेही मात्र तितकं सत्य आहे. आणि अंधेरी RTO यांची तिन्ही पत्र माझ्या दृष्टीनं हे कचऱ्यात फेकण्यासारखी पत्र दिलेले आहेत आणि गोरगरिबांना न्याय न देता स्वतःचे खिसे भरणाऱ्यांचे भांडाफोड हा निश्चित होईल. सिंधुदुर्ग RTOनं सुद्धा तशीच ही दोन पत्र पाठवलेली आहेत, हेही मात्र कुणी विसरू नका. धन्यवाद. मूचवाले mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा. प्रत्येकानं मूचवाला mokashi YouTube channel हे सबस्क्राईब करा की जेणेकरून व्हिडिओ तुम्हाला पहिल्यांदा बघा, ह्या सिस्टमवरती काय चाललं आहे हे बघा. सत्य सांगणारं कोणसुद्धा नाही.
सत्य जर तुम्हाला ऐकायचं असं पैसे दंड तुम्हालाच भरायचा आहे, दुसऱ्या कोणाला भरायचं नाही. वाहनं भंगार होणार आहेत, तुमचीच होणार आहेत, गोरगरिबांचीच होणार, पण तुम्हाला त्याच्यापासून एक ऑप्शन मिळेल की बाबांनो हे असं तोडलं तर आपलं नुकसान किती होतं. ह्यांना काय हो, अधिकारी तोडताना बी पैसे खाणार, नवीन गाडी घेतली तरी बी पैसे खाणार, RTO जाणं म्हणजे खिशातनं पैसे घेऊन जाणं आणि ह्यांनी लाच खाणं आणि उद्या या परवा या, हे ह्यांचे धंदे चाललेले असतात. तर अंधेरी आरटीओ आणखीन सिंधुदुर्ग आरटीओ यांनी बंडलबाज पत्र ही दिलेले आहेत आणि आपण शासनाकडे ह्या दोन्ही कार्यालयांची सक्षम तक्रार करणार आहोत आणि त्यांच्या पाठीमागं हात धुवूनसुद्धा लागले जाणार आहे. त्यांच्याकडे मग कशी माहिती देत नाहीत ते आपण बघू. वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं आपण पुन्हा अर्ज करू आणि ते नुसते उत्तरच देत राहून जात आणि ह्यांना कायद्यात अडकून ह्यांच्या नोकऱ्या कशा जातील, ह्यांच्या पाठीमागं चौकशी कशी लागेल, हेच आपले प्रयत्न राहतील आणि त्याच्यामुळं गोरगरिबांना न्याय मिळेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.